नमस्कार, आज आम्ही चाललेलो आहे रघुवीर घाट, बामणोली या ठिकाणी सिंधी या गावी. हा प्रवास खेड साईडहून कोकणातून चालू. 14 किलोमीटर खोपीचा घाट चढून गेलं. हा रघुवीर घाट चढल्यानंतर जिथून व्याघ्र प्रकल्प फॉरेस्ट अधिकाऱ्यांचं गेट आहे तिथपासून हा कच्चा रोड महिमानगडाच्या बाजूने जाऊन सदरील रोड हा खाली सिंधी गावात जात असून हे घनदाट असं अभयारण्य असून फार सुंदर आणि अप्रतिम असं बघण्यासारखं असून.
टाकली.
हम्म.
मग तेवढं तरी केलं नाही तर काय खरं नाही.